तुम्हाला एक आनंदाची गोष्ट सांगायची आहे. हापूस आंबे आलेत इंडियातून अमेरिकेत. तर धीरजचा एक मित्र आहे, त्यांची मुलगी आहे, तर <laughs> त्यांनी दिलेत. हे बघा. आणि तिने सांगितलं हे पुढे गेलेत, ते पटकन खाऊन टाका. हे 10 आहेत. तर हे याचा वास येत नाही मात्र, माहीत नाही का, अजिबातच वास नाही पण याला. आणि हे छोटूसे, मी असं एक बघितले नाही कधी, तर ही अगदी छोटी साईज आहे. हे बघा, अशी ही साईज आहे, दिसली? पण याला अजिबातच वास का नाही काय माहिती, वास नाही पण याला. आणि खूपच पिकलेत हे बघा. तिने धीरजला सांगितलंच की खाऊन टाका. तर हे असे आहेत, असे झालेत. हे बघा. तिच्या भावाकडे आलेले आधी ह्युस्टनमध्ये, आणि आमच्या इथे यायला उशीर झाला. ज्या दिवशी यायला पाहिजे होते त्या दिवशी आले नाहीत तिच्याकडे, तर असं ती म्हणाली. आणि मग ते पुढे गेलेत थोडे, त्यामुळे. तर आत्ता हे बघा, या ठिकाणी एक नीलने कापला, तर असा निघाला. तो बाहेरून व्यवस्थितच दिसत होता या ठिकाणी, आणि या ठिकाणी असं वाटलं चेपलेलं असेल फक्त. कापून बघितलं तर तो खराबच निघाला. हे बघा. <laughs> तर आता पटपट सगळंच कापून बघायला पाहिजे. <laughs> नाही, वास नाही. हे बघा, दिसलं? आतून असं खराब आहे. इतका आनंद झालेला, हापूस आंबा, हापूस आंबा, हापूस आंबा, हापूस आंबा येणार आहेत, हापूस आंबा. इथे काही खायला मिळतच नाही हापूस आंबे. तर आपण आता हा कापून बघूया. हो ना नीलोबा? बघू, धुवून आणतं हे. इथे आहे पाणी, थांब आपण धुवून घेऊ.
ओके.
हे बघा, गरम पाण्याने धुवून घेतला. हे बघा, हा कापून बघूया. निलोबा तिथे बसलेत. त्याला खूप खूप आवडतात मँगो, सगळ्यांनाच आवडतात आमच्या घरात.
हे बघा, हे असं आहे. म्हणजे फक्त एक फोड चांगली, पण हा खराब आहे, त्यामुळे ते एक फोड पण खायला नको. त्याच्या आतमध्ये आळी वाटतं, किडेत. नको खाऊ निलोबा.
हो.
हे बघा, हे असं आहे. आपण आता तिसरं कापून बघूया का? सगळंच कापायचे का?
हो.
काय हो? आता तिसरा मँगो कापून बघूया. खायला मिळेल ना एखादा? नाही. हे बघा, तिसरा मँगो पण खराब. अरे अरे, दिसला?
हम्म?
आता चौथा मँगो. सगळेच मँगो चिरून खाऊन बघायचे. आता हा चौथा मँगो चिरून बघूया.
नाही.
ओ, चौथा मँगो सुद्धा. हे बघा. आता पाचवा मँगो.
हे बघ, हे ट्राय कर.
एक टाकून बघ. किती? 10 आहेत, त्याच्यापैकी एखादा तरी चांगला नाही. आपण आता हा बघूया.
नाही.
हे बघा, हा पाचवा हो ना. आता बस झाले.
हे बघ, हे ट्राय कर. हे छान दिसते.
ते छान दिसते. आता हा बघू. चला, नील म्हणतो हा सहावा मँगो. हे बघा, नील पण बसला इथे. नीलोबा, हे बघ, हे सगळे आपण पेटी धरूनच बसलो. हे सगळे मँगो. हे बघा, हा एक, हा दोन, हा तीन, हा चार, हा पाच. हे सगळे खराब निघालेत आपले पाच मँगो. आणि आता हा चिरून बघूया. धुवून घ्यायला पाहिजे.
अरे च्या, सातवा ना हा?
हम्म.
सहावा. ओके, हा सहावा. हा पण खराब आहे. नील एक एक देते.
हे छान दिसतंय.
हा, वरून सगळं छान दिसते निलोबा. हे बघा, दिसतंय की तुम्हाला किती छान? हे बघा, याच्यावरती तर एकही डाग नाही आहे, काही सुद्धा नाही. हो ना, किती छान दिसतोय. हे बघा, दिसलं का?
पण आतमध्ये
पण आतमध्ये चिरल्यानंतर खराब आहे.
कसं?
कसं?
का?
आता आपल्याला कसं माहिती, त्यांनाच माहिती. तर 1 2 3 4 5 6 आणि हा सातवा आहे आपला. आता हा तर जास्तच खराब आहे.
ए,
हे बघा, हा सातवा. <laughs>
सगळंच कापून आणणार मग.
सगळेच कापणार. म्हटलं उद्या अक्षय तृतीया आहे, तर अक्षय तृतीयेला
असं वाढवणार आहे.
म्हटलं ठेवूया. बरं झालं नाही ठेवलं. अक्षय तृतीया, उद्या अक्षय तृतीया आहे म्हटलं, आखाजी आहे, तर उद्या मस्तपैकी आमरस करूया असा विचार होता.
कॅमेरा नाही.
हे बघा, थोडा नाही नेलो ते खराब झालं की खराब.
ह्या थोडा पण.
थांबा, हे बघा, हा पण खराब आहे.
हे लास्ट मँगोज आहे आपला दोन. हे दोन लास्ट आहे आपला.
8 चिरून झाले आपले, 8.
नो आता.
आता हा 9वा. एक तरी चांगला निघेल. हा वाटतोय का तुम्हाला थोडासा चांगला? खाता येईल का?
I don't know, तुला माहिती.
हा वाटतोय थोडासा. बघ जरा टेस्ट. बघा, हा असा आहे, दिसतोय का तुम्हाला?
ओके then.
याचंही चांगलं वाटतंय. बघ, इथे आतमध्ये तरी नाही वाटत आहे काळं वगैरे आहे का? नाही चांगला, मग नको खाऊ. हे झाले 9. आण.
ओके. स्वीट नाही खूप.
हे बघा, स्वीट नाही आहे ना मग. आता खूप स्वीट असतो हापूस आंबा. काय माहिती, हापूस आंब्याचा वास पण येतो, जो वास पण नाही. चला लास्ट, संपली नाही पेटी. हे बघा, Box empty. किती किती खूप खूप वर्षापासूनची इच्छा होती हापूस आंबा. आत्ता गेलो ना इंडियात मागच्या वर्षी, मागच्या सुट्टीत हो ना, मागच्या जूनमध्ये, तेव्हा पण आम्हाला नाही खायला मिळाले. नील आणि मी गेलो होतो इंडियात. आता हा लास्ट चिरून बघूया. बघा, हा पण खराब निघाला हो ना.
सगळं सगळं खराब.
सगळे खराब निघाले, एक पण आंबा चांगला निघाला नाही.
इंडिया बाजारमधून का नाही आणला?
रडू. इथे इंडियन ग्रॉसरीमध्ये येत असतात, यावर्षी आलेले, नील सांगतोय. तर बॉक्स असे पॅकच असतात, सील पॅक असतात, तर ते आपल्याला ओपन करून नाही बघतायत. तर ते बॉक्सेस आपल्याला ओपन करून नाही बघतायत, घरी आल्यानंतरच कळतं ते चांगले आहेत की नाही, नाही तर मग पैसे गेले आमचे. असेच 12-13 वर्षापूर्वी मी एकदा आणले होते, तुम्हाला आधीच सांगितलं ना, मग $45 तुमचे वाया, म्हणून धीरज आणतच नाही. मग ओळखीचे कोणी असे असतील तर त्यांच्याकडनं ऑर्डर. मागच्या वर्षी पण एका मैत्रिणीने विचारलं होतं पाहिजेत का, पण मागच्या वर्षी आम्ही नव्हतो इथे, आम्ही इंडियात जाणार होतो, त्यामुळे काही घेतले नाही. चला, इच्छा आपली पूर्ण झालीच नाही हापूस आंबा खाण्याची. सगळेचे सगळे आंबे खराब दिसत आहेत तुम्हाला. हे बघा, सगळेचे सगळे आंबे खराब. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? म्हणजे व्हिडिओ तो काय आता नील म्हणाला, नील म्हणे की मी खाऊ का, म्हटलं थांब, इतकी आनंदाची गोष्ट आहे तर माझ्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करते की अमेरिकेमध्ये आम्हाला पहिल्यांदा आंबे खायला मिळणार आहेत, हापूस आंबा, पण नाही मिळालेत. चला, आपलं नशीबच म्हणायचं.
करंट आला.
चला, आता आपल्याला एकही आंबा खायला मिळालेला नाही, सगळे आंबे खराब निघालेले आहेत. कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्की सांगा, आवडल्यास मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. तर भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद. आता बघूया उद्या अक्षय तृतीयेला आपण काय बनवायचं. आपण आमरस करणार होतो, आता आपण आमरस नाही करणार, आपण आता खीर करूया. चला, अक्षय तृतीयेला आंबे आले असं वाटलं होतं, पण नाही. Bye bye. <laughs> खूपच वाईट वाटतंय, खूप खूप वाईट वाटतंय. आंबे सगळे खराब आलेत.